मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील पान क्रमांक चौदा वरील काही शब्दांचे वाचन करणार आहोत. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. क प कप. इथे आपल्याला कपाचं चित्र दिसतंय. क पा ट कपाट. इथे कपाटचं चित्र दिसतंय. क ढ ई इथे वरती आपल्याला कढई दिसतेय. क नि स कणीस. तर इथे कणीसचं चित्र आहे. आता पुढे क आवाज एक. क अक्षर पहा, क अक्षराला गोल कर. तर इथे तुम्हाला खाली जे शब्द दिले आहेत इथे सगळे, तर तिथे ते शब्द आपण वाचून घेऊयात आणि त्यातले क जो अक्षर आहे त्याला तुम्हाला गोल करायचा आहे. म का. तर इथे तुम्हाला पेन्सिलनी क ला गोल करायचा आहे तुमच्या बुकमध्ये. म का. का का. तर इथे दोन्ही सुद्धा क ला तुम्हाला गोल करायचं आहे. का का. ना क नाक. क ला सर्कल करायचं आहे तुम्हाला इथे. स का ळ सकाळ. मधी जो क आहे त्याला सर्कल करायचं आहे तुम्हाला. क अळी कळी. हा जो क आहे त्याला गोल करायचा आहे. का क डी काकडी. तर इथे क ला गोल करायचा आहे. कपाळ कपाळ. क ला गोल करायचा आहे. झोका झोका. क ला गोल करायचा आहे. गिरव लिही म्हण क. तर इथे जो तुम्हाला डॉट डॉटमध्ये क दिलेला आहे तो तुम्हाला गिरवायचा आहे आणि लिहायचा आहे. हे तुम्हाला होमवर्कमध्ये करायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण पेजचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.